का बरं प्रत्येक सेवक या चर्चा बैठकीला एवढं महत्व देतात? कारण ही चर्चा बैठक आपल्या मानव धर्माची एक शाळा आहे आणि या शाळेतूनच प्रत्येक सेवकाला एक आपला अनुभव शिकायला मिळतोय. आणि आईला दुःख एवढं होतं की जे आम्ही डोळ्याने बघू बघू शकत नव्हतो ते दुःख ती सोसत होती. आणि आई म्हणलं तर काळीजच ना, प्रत्येक आईला मरेपर्यंत आपण सोडायचं नाही, विसरायचं नाही असे शब्द त्या आईने माझ्याजवळ ठेवलेले होते आणि त्यांचेच ते शब्द घेऊन मी आज पुढाकार करत आहे.
manav dharm ki jay. मैं आशा करता हूं कि आप सभी लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अच्छे होंगे।
सर्व मिळून एकटीने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमाननगर नागपूर नागपूर ते दिंडी टीमच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज पावसाळी निमित्त हवन कार्य पार पडून एका भगवंताचे चर्चासत्र या ठिकाणी सुरुवात आहे. या हवन कार्य आणि चर्चासत्रामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच तुम्हा आम्हा सगळ्यांचे सद्गुरू या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपली सर्वांची आई मातोश्री वाराणसी आई जुमदेवजी ढोबरीकर उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच या चर्चासत्राचे अध्यक्ष माननीय हरिश्चंद्रजी बावनकुळे साहेब उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. तसेच या मंडळाचे अध्यक्ष जगनजी जांभूरकर साहेब उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. तसेच मंचकावर उपस्थित असलेले सर्व मार्ग मार्गदर्शक, ज्येष्ठ सेवक आणि समोर बसलेले सेवक सेविकिनी बालगोपाळ, आपण सगळ्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आतापर्यंत खूप अशी सुंदर चर्चासत्र या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि भरपूर असं सेवकांचे अनुभव आपण या ठिकाणी ऐकलेला आहे. आणि खरं सांगायचं झालं तर प्रत्येक मार्गदर्शनामध्ये आपल्याला फक्त एकच गोष्ट म्हणण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे चर्चासत्र. का बरं प्रत्येक सेवक या चर्चा बैठकीला एवढं महत्व देतात? कारण ही चर्चा बैठक आपल्या मानव धर्माची एक शाळा आहे आणि या शाळेतूनच प्रत्येक सेवकाला एक आपला अनुभव शिकायला मिळतोय. कोणताही सेवक या पृथ्वी तलावर आल्यानंतर जेव्हा या मानव धर्मामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे त्याला प्रत्येकाला प्रत्येकाचे एक वेगळेच अनुभव मिळालेला आहे. कारण की प्रत्येक सेवकावरती जोपर्यंत दुःख नव्हतं किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारची अडीअडचण नव्हती तोपर्यंत कोणत्याही सेवकाला या मानव धर्माची जाणीव झाली नाही. या धर्माची जाणीव जेव्हा झाली जेव्हा आपल्यावरती जे असलेले दुःख कोणत्याही परिस्थितीमध्ये दूर झाले नाही, तेव्हा आपल्याला या मानव धर्माची गोडी निर्माण झाली. आणि ज्या दिवशी आपण या मानव धर्मामध्ये पहिलं पाऊल टाकलं त्याच दिवशी आपल्या कुटुंबाला सुख, समाधानी आणि आरोग्य मिळालं. आज परमेश्वरावर परमेश्वराची माझ्यावरती खूप सारी छाया आहे की मी जरी लहान असलो तरी मला हमलापुरी या गावातील मार्गदर्शकाचं पद मागच्या दोन दिवसाआधीच मिळालेलं आहे. आणि परमेश्वरानेही माझ्यावर एक कृपादृष्टी दाखवली आहे की हमलापुरी गावातील संपूर्ण सेवकांना एकत्रित घेऊन चालण्याची जी जबाबदारी मला दिलेली आहे, मी त्या जबाबदारीला कितपत पूर्ण करेल ही जबाबदारी त्यांनी माझ्यावरती सोपवलेली आहे. मी माझे तुम्हाला अनुभव सांगतोय. मला जास्त दिवस झालेले नाही आहे या मार्गामध्ये आल्यानंतर. दोन हजार आठला या मार्गामध्ये माझा प्रवेश झाला. मार्गामध्ये येण्याचे मुख्य कारण होतं माझी आई, जी खूप दुःखी होती. ऑपरेशन झालं, सगळं काही झालं, पण आराम मिळेल असं होतं. आणि आमच्या कुटुंबामध्ये अनेकमध्ये असताना पूजापाठ खूप चालायची आणि आईला दुःख एवढं होतं की जे आम्ही डोळ्याने बघू बघू शकत नव्हतो ते दुःख ती सोसत होती. आणि आई म्हणलं तर काळीजच ना, प्रत्येक प्रत्येक जीवाला ज्यांनी एखादी जन्म दिला असेल त्याच्यासाठी आई म्हणजे एक काळीज असतं आणि माझ्यासाठी सुद्धा काळीज होतं. पण तिला कोणत्या परिस्थितीतून तिथे बाहेर काढावं हेच कळेना असं झालं होतं. आई शेवटच्या स्टेपावर होती त्यावेळेस आम्ही या मानव धर्मामध्ये पदार्पण केलं आणि फक्त शब्दामुळे त्या ठिकाणी आराम मिळालेला होता, पण आम्ही मार्ग घेण्यासाठी खूप विलंब केला. म्हणून सरते शेवटी आई तर निघून गेली, पण त्यांनी दिलेले जे शब्द होते की जरी मी निघून गेली तरी या मानव धर्माची जी रूपरेषा आहे या मार्गात जर तुम्ही आता आपण गेलोय तर याला मरेपर्यंत आपण सोडायचं नाही, विसरायचं नाही, असे शब्द त्या आईने माझ्याजवळ ठेवलेले होते आणि त्यांचेच ते शब्द घेऊन मी आज पुढाकार करत आहे. आणि आज परमेश्वराची कृपा झालेली आहे आणि माझे कुटुंब तेव्हापासून आतापर्यंत सुखी आणि समाधानी आहे. परमेश्वराच्या चरणी फक्त एवढीच विनंती करतोय की परमेश्वराने ज्या पद्धतीने आजपर्यंत माझ्या कुटुंबामध्ये सुख आणि समाधानी ठेवलेली आहे अशी सुख समाधानी माझ्या कुटुंबामध्ये आणि प्रत्येक सेवकांवरती ठेवावी, एवढीच आजच्या चरणी परमेश्वराचरणी विनंती करतोय आणि आपल्या शब्दाला इथेच विराम देतोय. सगळ्यांना माझा नमस्कार.